नुकताच जो महापूर वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड आणि मालेगाव तालुक्यामध्ये झाला आणि त्यामध्ये रिसोड रिसोड सर्कलमधील सगळ्याच गावाचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मालेगाव आणि रिसोड या दोन्ही तालुक्यामध्ये जे नुकसान झालं आहे याची सरसकट माफी तर झालीच पाहिजे, परंतु यासोबत जे नदी नाले आहेत आणि ज्याच्यामुळे पूर येऊन शेतीचं मोठं नुकसान होते त्या नदी नाल्यांचं खोलीकरण झालं पाहिजे. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचंही मत हेच आहे की नदी नाल्यांचं खोलीकरण होणे आणि जिथे शक्य असेल तिथे पाण्याची साठवणूक होणे आणि त्या माध्यमातून महापुराची परिस्थितीवर तर मात आपल्याला करताच येईल. यासोबत येथे जे रब्बीचे हंगाम असते याच्यामध्ये ओलिताकरिता पाण्याचाही जास्तीत जास्त वापर कसा करता येईल या दिशेने अनेक चांगल्या मार्गदर्शन आणि सूचना ह्या रिठद परिसरातील शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत आणि त्या दिशेनेच शासन काम करेल आणि शेतकऱ्यांना सरसकट याची नुकसान भरपाई मिळेल याची मी.